ठिय्या मांडलेला आहे, काय तुमची भूमिका आहे?
आमची भूमिका अशी आहे की जितेंद्र आव्हाड या ठिकाणी आले, मंदिरमध्ये दर्शनासाठी गेले, आम्ही शांततेने त्यांच्या ठिकाणी दर्शन होऊ दिलं. परंतु त्यांनी जे अनेक दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, आपल्या प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून असेल, त्यांनी मंदिरची बदनामी करण्याचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. मंदिरमध्ये काय विकास काम चालू आहे, मंदिरमध्ये शिखराचं काय काम चालू आहे याची त्यांनी अधिकृत माहिती घेणं अपेक्षित होतं, विश्वस्ताकडून घेणं अपेक्षित होतं, या ठिकाणी मंदिर प्रशासनाकडून घेणं अपेक्षित होतं. परंतु तसं न करता या ठिकाणी त्यांनी मंदिर उद्ध्वस्त करायचा घाट घातला जातोय अशा पद्धतीचे वक्तव्य त्या ठिकाणी करून आई भवानीच्या नगरीची, आई जगदंबेची बदनामी करायचा घाट घातलाय. समस्त तुळजापूर शहरवासियांच्या वतीनं आम्ही सर्व या ठिकाणी सहकारी त्यांचा निषेध करण्यासाठी त्यांच्या गाडीच्या समोर बसलेलो आहे आणि त्यांनी अशा प्रकारची माहिती न घेता वक्तव्य केले त्याची जाहीर माफी मागावी महाराष्ट्राची.
कोणत्या कोणत्या वक्तव्यामुळे तुम्हाला वाटतं की भावना दुखावला गेलेला आहे?
त्यांनी मंदिर उद्ध्वस्त करायचं, हे बघा मंदिरचा विकास सुरू आहे, त्या ठिकाणी मंदिरमध्ये सिंहाचा गाभाऱ्याचं काम चालू आहे, जे काही त्या ठिकाणी गरजेचं काम आहे ते सुरू आहे.
कुठल्या वक्तव्य?
परंतु त्यांनी वक्तव्य कुठलंही माहिती न घेता अशा प्रकारे वक्तव्य केलं की मंदिरचं शिखर पाडण्यात येत आहे, मंदिर उद्ध्वस्त करण्यात येत आहे. असं कुठलाही बदल, कुठलाही या ठिकाणी निर्णय हा कुठल्याही प्रशासनानं, मंदिर प्रशासनानं किंवा संबंधित अधिकाऱ्याने घेतलेला नसताना त्या हा आणि त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी स्टेटमेंट दिले त्याला कुठलाही आधार नाही, कुठलंही त्या ठिकाणी त्यांच्याकडे लेखी पुरावा नाही. त्यांनी सांगावं की कुठल्याही विश्वस्ताने, कुठल्या अधिकाऱ्याने असं सांगितलंय की आम्ही मंदिरचं कळस पाडणार आहे किंवा मंदिर त्या ठिकाणी देवीची मूर्ती आपण हलणार आहे, अशा पद्धतीचं कुठेही वक्तव्य किंवा कुठलंही लेखी त्या ठिकाणी पुरावा नसताना त्यांनी जे वक्तव्य केलंय त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही समस्त शहरवासी बसलोय.
आता काय काय भूमिका आहे तुमची?
आमची भूमिका अशी आहे की या ठिकाणी त्यांनी एकतर केलेल्या वक्तव्याचा, अपुऱ्या माहितीच्या अधिकारी जे वक्तव्य केले त्याचा आम्ही त्यांनी या ठिकाणी माफी मागावी. समस्त तुळजापूर शहरवासियांनी आई जगदंबा ही जगत जननी आहे, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, त्याची बदनामी आम्ही तुळजापूरकर सहन करणार नाही, म्हणून आम्ही त्यांच्या वाहनाच्या समोर या ठिकाणी बसलोय.